गेल्या 62 दिवसांपासून मराठा समाजाच्या बांधवांनी साखळी उपोषणासह अनेक मोर्चे आणि आंदोलने शांततेच्या मार्गाने केली आहेत आणि प्रशासनाला सहकार्य केले. जामखेड तालुक्यामध्ये आतापर्यंत 26,000 कुणबी नोंदी सापडल्यात. यामध्ये मोडी लिपीमधील सापडलेल्या 18,000 कुणबी नोंदी या तपासणीसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवण्यात आल्या आहेत, अशी माहिती तहसीलदार योगेश चंद्रे यांनी साखळी उपोषण सांगता कार्यक्रमात दिली आहे. पुढे बोलताना तहसीलदार योगेश चंद्रे म्हणालेत की जामखेड तालुक्यातील कुणबी नोंदी तपासणी दरम्यान 8,000 तर 18,000 कुणबी नोंदी या मोडी लिपीमध्ये सापडल्या आहेत. मोडी लिपीमध्ये सापडलेल्या कुणबी नोंदी या तपासणीसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवण्यात आल्या आहेत. जामखेड तालुक्यामध्ये आतापर्यंत नगर जिल्ह्यामधनं सर्वात जास्त नोंदी जामखेड तालुक्यामधनं आढळून आल्या आहेत, अशी माहिती देण्यात आली आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मराठा क्रांती मोर्चा जामखेडच्या वतीनं गेल्या 62 दिवस सुरू आहे. या साखळी उपोषणाची सांगता मंगळवारी 26 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी साखळी उपोषणाच्या दरम्यान ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा पत्रकार आणि मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तहसीलदार योगेश चंद्रे, पोलीस निरीक्षक महेश पाटील, प्राध्यापक मधुकर राळेभात, सभापती शरद कारले, अजयदादा काशीद, अवधूत पवार, केदार रसाळ, शहाजी राळेभात, संभाजी राळेभात, विकास राळेभात, संजय वराट, दत्तात्रय सोले, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष तात्यासाहेब बांदल, राम निकम, रमेश आजवे, महेश यादव, दिगंबर चव्हाण, डॉक्टर भरत देवकर, तसेच doctor Prashant Gaikwad, doctor Sushil Panhalkar, doctor Chandrashekhar Narsale, Prashant Ralebhat, Vikas Ajve, Ashok Ghumare, Jaysingh Ugale, Vikas Pawale, Anil Bhore, sarpanch Sagar Kole, Kakasaheb Chavan, Amit Jadhav यांच्यासह जामखेड तालुक्यामधनं रोज एक दिवस सहभागी झालेले सर्व गावकरी मंडळी, वारकरी, भजनी मंडळी, जामखेड शहरामधील सर्व उद्योजक, अधिकारी, वकील, डॉक्टर, औषध विक्रेते, नोकरदार, कष्टकरी, शेतकरी, महिला, बालक, सेवानिवृत्त अधिकारी, पत्रकार आणि मराठा बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जामखेडमधून प्रतिसाद मिळावा किंवा जामखेडमधून पाठिंबा मिळावा यासाठी गेल्या 62 दिवसापासून तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये हे आपलं साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे. त्याचा आज 63वा दिवस, आज सांगता समारंभ आज या ठिकाणी आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व समाजातील, सर्व धर्मातील आणि सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व आंदोलनकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक समाजाला जे आरक्षण आहे ते आरक्षण अतिशय गरजेचं असतं. त्याचे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक पातळीवरती जर विकास करायचा असेल तर त्याला योग्य पद्धतीने आरक्षण हे दिलं गेलं पाहिजे, तरच समाजाचा या ठिकाणी विकास होऊ शकतो, समाज या ठिकाणी पुढे जाऊ शकतो. नाही तर मग समाजाला या ठिकाणी मागासलेपणा येतो आणि मग समाजातील जी येणारी पुढील पिढी आहे त्या पुढील पिढीला योग्य पद्धतीचं आरक्षण किंवा संधी या ठिकाणी मिळत नाही.
जामखेड तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी जे आरक्षण झालं आहे ते विविध प्रकारे झालं. कधी रास्ता रोको झाला असेल, कधी कॅन्डल मोर्चा झाला असेल, कधी विविध माध्यमातून या ठिकाणी निदर्शन झालेलं असेल. परंतु सर्वांचं कौतुक प्रशासनाच्या वतीने एवढंच करावंसं वाटतंय की या ठिकाणी कोणत्याही आंदोलनाचा प्रकार असेल त्याला कुठेही गालबोट लागलं नाही. अतिशय शांततेच्या मार्गाने आणि संयमाच्या मार्गाने सर्व मराठा आंदोलनकर्त्यांनी सर्व समाजांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे की आंदोलन कोणत्या पद्धतीने असावं, आंदोलन हे शांततेच्या पद्धतीने असावं. आणि त्याच पद्धतीने आजपर्यंत जामखेड तालुक्यामध्ये हे सर्व आंदोलन जे झाले ते आंदोलन अतिशय शांततेच्या मार्गाने आणि संयमाच्या मार्गाने झाले. इव्हन 62 दिवसामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला या ठिकाणी प्रत्येक लोकांनी वाटून घेतलं होतं की प्रत्येक दिवशी या ग्रामपंचायतीने या ठिकाणी बसायचं. विविध शांततेच्या मार्गाने असेल, धार्मिक माध्यमातून असेल, भजन कीर्तनाच्या माध्यमातून असेल, आपण या ठिकाणी बसलात आणि या ठिकाणी आंदोलनाला मोठा पाठिंबा जाहीर केला. आपण जामखेडमध्ये जे आंदोलन केलं किंवा सुरुवातीपासूनच जामखेडच्या आंदोलनाला जो पाठिंबा राहिला त्या पाठिंब्याच्या अनुषंगाने या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य पातळीवरती जी समिती नेमली गेली त्या समितीच्या मार्फत जिल्हाधिकारी महोदयांना जिल्ह्याच्या लेवलला अध्यक्ष केलं गेलं आणि प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या काही मराठा कुणबी असतील किंवा कुणबी मराठा असतील त्या नोंदी विविध माध्यमातून असतील, म्हणजे आमच्या महसूल विभागातील असतील, पोलीस विभागातील असतील, भूमी अभिलेख विभागातील असतील किंवा शिक्षण विभागातील असतील, ज्या ज्या ठिकाणी या नोंदी आहेत त्या मराठीमध्ये असतील किंवा मोडीमध्ये असतील त्या शोधण्याची मोहीम या ठिकाणी सुरू झाली. आणि आनंदाची बातमी त्याच्यामध्ये मला अशी सांगावी वाटते की जामखेड तालुक्यामध्ये मराठीमध्ये ज्या नोंदी उपलब्ध आहेत त्या 8,000 आणि मोडी भाषेत ज्या नोंदी उपलब्ध आहेत त्या 18,000, अशा 26,000 म्हणजे संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नोंदी त्या जामखेड तालुक्यामध्ये आपण शोधून काढलेल्या आहेत. त्याच पद्धतीप्रमाणे आपले काही गावं जे आहेत ते आष्टी तालुक्याला जोडलेले आहेत, त्या ठिकाणी सुद्धा रेकॉर्ड शोधून त्याचं स्कॅनिंगचं काम करण्याचं काम जे आहे ते आपलं चालू आहे. आणि या सर्व काम करण्यामध्ये आपल्या सर्व आंदोलनकर्त्यांची आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मदत झाली. आपल्या सर्वांच्या मदतीनेच हे सर्वात जास्त रेकॉर्ड शोधण्याचं काम आपण या ठिकाणी जामखेडमध्ये चालू केलेलं आहे. मराठी रेकॉर्ड आपल्या सर्वांना उपलब्ध आहेत. मोडी भाषेचे जे रेकॉर्ड आहे ते मोडी भाषेचे रेकॉर्ड मराठीमध्ये रूपांतरित करण्यासाठी आपण नगरला दिलेलं आहे. ते पण आपल्याला लवकरच गावनी आहे मराठी भाषेमध्ये आपल्याला ते करून मिळेल आणि जेणेकरून सर्व मराठा समाज जे आहे त्यांना याचा लवकरात लवकर फायदा होईल. त्याच पद्धतीप्रमाणे आपण आज या सांगता कार्यक्रमाच्या अनुषंगाने जे निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की लवकरात लवकर याच्यावरती शासनाने निर्णय घ्यावा, आपण जी मागणी केलेली आहे त्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनाला आपली या ठिकाणी सांगता कार्यक्रमामध्ये जी काही चर्चा झाली त्याचा एक अहवाल या ठिकाणी पाठवला जाईल आणि आपली मागणी जी आहे ती तात्काळ मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत शासनाला केली जाईल आणि लवकरात लवकर याबाबत योग्य तो पॉझिटिव्ह असा निर्णय घेण्यात यावा अशी मागणी प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आज करणार आहोत. आपण या 62 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारच्या आंदोलनाला तडा न जाता, कोणत्याही प्रकारची विचित्र गोष्ट न करता अतिशय शांततेच्या मार्गाने आपण हे आंदोलन केलं, त्यामुळे मी सर्वांचं, सर्व आंदोलनकर्त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
हा.
जय शिवराय. आज गेले 63 दिवस झाले आज या ठिकाणी आम्ही उपोषण करत होतो. संघर्षयोद्धा माननीय जरांगे पाटील यांनी जो मराठा आरक्षणासाठी उभारलेला लढा होता, त्या लढ्याला सर्व जामखेड तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी अभूतपूर्व असा पाठिंबा दर्शवला. आम्ही गेले 63 दिवस प्रत्येक ग्रामपंचायत एक दिवस असं उपोषण करत होती. त्याप्रमाणे आम्ही जोरदार असे उपोषणं आणि जोरदार असे निदर्शनं, जोरदार सभा आणि कॅन्डल मार्च, महिलांनी रस्ता रोको अशा विविध पद्धतीने आम्ही या शासना दरबारी आमचा निषेध आणि आमची मागणी नोंदवलेली आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये दिवाळीचा सण होता, सगळा महाराष्ट्र दिवाळी साजरी करीत होता, पण आमचा मराठा समाज हा केवळ आरक्षण आणि आपल्या समृद्धीसाठी किंवा आपल्या पुढच्या भविष्याच्या, पुढच्या मुलांच्या भविष्यासाठी या ठिकाणी अहोरात्र असं उपोषणाला बसलेला होता. एक पद्धतीने आज अतिशय अभूतपूर्व दृश्य त्या ठिकाणी होतं. पूर्ण महाराष्ट्र एक ठिकाणी दिवाळी साजरी करतोय आणि मराठा समाज हा या ठिकाणी उपोषण करतोय. तर माझी शासनाला यानिमित्त एवढीच विनंती आहे की शासनाने पॉझिटिव्ह असा सगळा अभ्यास करून मराठा समाजाला टिकणारा असा आरक्षण लवकरात लवकर द्यावं. कारण जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीने आम्ही पुढची 20 तारखेची तयारी पूर्णपणे पूर्ण ताकदीनं या ठिकाणी करत आहोत. मराठा समाज हा पूर्णपणे अतिशय आक्रोशित झालेला आहे. त्या मराठा समाजाला अतिशय शांत करायचा असेल आणि त्यांचा उद्धार करायचा खरंच शासनाच्या मनात असेल तर त्यांनी 20 तारखेच्या आधीच आरक्षण डिक्लेअर करावं आणि आम्ही जरांगे पाटील जे सांगतील त्या पद्धतीनं पुढचा लढा, पुढच्या सूचना जशा येतील त्याप्रमाणे आम्ही मुंबईची तयारी या ठिकाणी करत आहोत. या उपोषणासाठी सर्व ग्रामस्थ, सर्व इतर समाजातील बांधव आणि मुस्लिम समाज असतील, OBC समाजातील असतील, SC ST सर्व समाजातील बांधवांनी जो अभूतपूर्व आम्हाला सहकार्य केलं, पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्व इतर समाजाचे पूर्ण आभारी आहे. आणि जामखेड समाजाच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आपले सर्वांचे आभार मानतो आणि आज या ठिकाणी या उपोषणाची सांगता झाली असं जाहीर करतो.
वतीने गेल्या 63 दिवसापासून जामखेड शहरामध्ये माननीय जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या हाकेला ऊ देऊन या ठिकाणी साखळी उपोषण सुरू होतं. वेगवेगळ्या गावातील सगळी मंडळी, भजनी मंडळी असेल, गायक मंडळी असेल, आमचे वारकरी मंडळी असतील, पुढारी असतील, वेगवेगळ्या पक्षाचे पुढारी मंडळी असतील, या सगळ्यांनी त्यांना ज्या दिवशी सांगितलं त्या दिवशी येऊन आमच्या समवकाने जी तारीख दिली ती त्या तारखेला येऊन त्यांनी साखळी उपोषणामध्ये भाग घेतला, त्यांना धन्यवाद देतो. खरं तर बरेच जण मराठा समाजाला हा मोठा भाऊ मानतात, आपण सगळेजण ग्रामीण मानते. मोठा भाऊ हा कष्ट करतो, शेती करतो, काबाड कष्ट करतो आणि आपल्या लहान लहान भावाला देशात परदेशात शिकायला लावतो आणि शिकल्यानंतर हे मोठ्या नोकरीला लागतात. नोकरीला लागले की ही पाखरं उडून जातात, आपले घरदारं मोठी करतात आणि मोठा भाऊ तसाच शेतीत राबत बसतो. ती परिस्थिती आज मराठा समाजावर आलेली आहे. मोठा भाऊ म्हणून आम्ही कायमस्वरूपी शेतीत राबत आहोत. छोटे छोटे भाऊ मोठे झाले, परदेशात गेले, कोट्याधीश झाले आणि तिकडे गुन्हा गोविंदान राहत आहेत. म्हणून आता आमचा विचार झाला पाहिजे, मराठा समाजाचा विचार झाला पाहिजे. ही गोष्ट शासनाच्या लक्षात यावी म्हणून माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटलांनी मोठं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनात त्यांच्या मार्गदर्शनाखाली कायमस्वरूपी जामखेड तालुका मराठा क्रांती मोर्चा आंदोलन करत राहील. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच या ठिकाणचे आंदोलन होत राहतील एवढं निश्चित.
बोला.
आज मराठा क्रांती मोर्चाची जी उपोषणाची सांगता होती, या कार्यक्रमाला 63 दिवस ज्या सर्व समाज बांधवांनी भरभरून सहकार्य केलं आणि मोठा भाऊ म्हणून मराठा समाजाच्या मागं आपण सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे, या सर्व समाजांनी सहकार्य करून उपोषण आमचं यशस्वीरित्या पार पाडलं. या सर्व पत्रकारांचं जामखेड तालुका सगळ्या संघटना असतील, सगळे कार्यकर्ते असतील, मराठा समाजाचे सर्व झटणारे हे असतील, समन्वय समितीचे सदस्य असतील, सर्वांचे खूप खूप आभार मानणे. इथपर्यंत आपण नाही आभार मानू शकत, कारण की हे काम म्हणजे 63 दिवस चाललेलं आहे. हे काम सर्वात मोठं असून हे कामाला यश 100% येणार आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा लढावा माणूस आपल्याला समाजासाठी उभा राहिलेला आहे. त्या माणसामागं आपण सगळेजण एकजुटीने उभा राहिलेले आहेत. न भूतो न भविष्य असे आपल्या सभा पण होत आहेत. 100 एकर 150 JCB हे सगळं अभूतपूर्व आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाहता गेलं तर आपल्याला यश हे 100% मिळणार आहे आणि पुढला लढा हा जरांगे पाटलांमागं आम्ही खंबीरपणे उभा राहून यशस्वीरित्या पार पाडणार आहोत. हे संपवतो.
अशोक वीर, c 24 तास, जामखेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.